साहेब, नाव काय तुमचं?
विलास राजाराम पाटील.
विलास राजाराम पाटील. अच्छा. गाव कुठलं साहेब?
कसबा सांगाव.
हे कसबा सांगाव इथलं. अच्छा. इथून किती किलोमीटर आहे कसबा सांगाव?
एक 7-8 किलोमीटर आहे.
बरं बरं. सर, सद्गुरुदेव सोशल फाउंडेशन संचलित पारंपरिक आयुर्वेदिक सेवापीठ pattankodoli इथं ओपीडीतून तुम्ही कुठल्या त्रासावरती औषध घेतलाय आणि कशासाठी, म्हणजे किती दिवस घेतलाय, जरा असं सविस्तर सांगा आम्हाला.
ठीक आहे, सांगतो सर. मला सर कमीत कमी 7 वर्षे मुतखड्याचा त्रास आहे चालू.
बर.
बरेच मी औषधे घेतली, पण त्या औषधाने मला काही फरक आतापर्यंत पडलेला नाही.
बर बर. अच्छा अच्छा अच्छा.
माझ्या मित्राकडून तुमचा नंबर मला मिळाला.
अच्छा.
त्यानंतर मी इथे तुमच्याकडे आलो. आल्यानंतर मी एक महिना औषध तुमच्याकडे घेतले. मला आज जवळजवळ 75% बऱ्यापैकी मला फरक आहे.
अरे वा वा. म्हणजे तुम्ही एक महिन्यापूर्वी औषध घेतलेलं आणि मेजर प्रॉब्लेम तुमचा स्टोनचा होता.
हो हो हो. स्टोनचा होता.
म्हणजे त्रास तुम्हाला कसा होत होता ते जरा सविस्तर सांगा, म्हणजे कशा पद्धतीनं?
अगदी म्हणजे बऱ्याच म्हणजे म्हणजे अशा गोष्टी होत होत्या मला की नेमकं मला कुठं दुखतंय माझं मला हेच मला कळत नव्हतं, असा विषय होता.
अच्छा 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 अच्छा. अच्छा.
काय एक पाठीमागे दुखणार, पुढे दुखणार, असं म्हणजे बऱ्याच वेदना होत होत्या.
आणि हा.
त्या आज मला बऱ्यापैकी वेदना तुमच्या इथल्या औषधामुळे भरपूर गुण झाले.
अच्छा. सुंदर सुंदर. पाठीच्या कमरेला अशी वळण लागत होती.
हो हो, वळण लागलं
बरं, शिश्नाला वगैरे तुम्हाला त्रास होत होता, युरिनला इन्फेक्शन झाल्यासारखं जाणवत होतं?
होत होता. हो, अगदी बरोबर,
बरं बरं. असं पुसाटीत एका साईडला दुखल्यासारखं वगैरे जाणवत होतं आणि पचन संस्थेवर पण व्यवस्था, पचन संस्था व्यवस्थित नव्हती.
अगदी बरोबर. नव्हते नव्हते.
अरे वा, सुंदर सुंदर. तर हा, आणि औषध स्टार्ट केल्यापासून किती दिवसात तुम्हाला म्हणजे बऱ्यापैकी फिलिंग चांगल्या पद्धतीने व्हायला लागलं?
आज त्या सगळ्या गोष्टी बऱ्यापैकी मला मला एका आठवड्यात बऱ्यापैकी सेविंग व्हायला लागलं.
अच्छा, बऱ्यापैकी.
बरं,
बर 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 बर. आणि तुम्हाला एका आठवड्यामध्ये फरक पडायला सुरुवात झाली.
सुरुवात झाली.
बर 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 बर. आणि आता एक महिन्यामध्ये तुम्हाला अतिशय सुंदर रिझल्ट आल्याचं जाणवतंय.
अगदी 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 सर झालं.
बर बर. ज्या काही त्याचे दुष्परिणाम होते ते पूर्णपणे कमी झालेले आहेत.
हो,
अरे वा वा. साधारण वय किती साहेब तुमचं आता?
माझा 48 वय.
48 वय आहे. अच्छा, राहायला कसबा सांगावमध्ये आहे.
कसबा सांगावमध्ये माझं आता गावच ते.
अच्छा, प्रॉपर गावच तुमचं ते. अच्छा, सुंदर सुंदर सुंदर. आणि आता वय 45 म्हणला का?
हा,
आज वय 45. तर राहायला आता कसबा सांगाव. आणि ड्युटी वगैरे तुमची काय असते काय?
5 स्टार MIDC आपले.
5 स्टार MIDC मध्ये सर्व्हिसला आहे.
हा, 5 स्टार MIDC सर्व्हिसला
सर्व्हिसला आहे म्हणजे दिवसभर ड्युटी करताय तुम्ही.
करतो.
आता ड्युटीवर पहिलं ज्या वेळा तुम्ही ड्युटीवर जात होता कामावर, त्यावेळेच अवस्था आणि आत्ताची तुमची अवस्था ह्यामध्ये कसा फरक वाटतोय काय?
त्यावेळची लई बिकट सर परिस्थिती माझी होती.
हा.
जरी मी ड्युटीवर असलो तरी माझे मन सगळं असं चंचल होतं.
अच्छा.
असं म्हणजे माझं कामात लक्षच लागणार नाही.
आता म्हणजे मला बरं वाटतंय.
हा हा.
आणि कामावर पण मी अगदी म्हणजे आता स्वच्छ मनानं काम करतोय. याच्या अगोदर कसं माझे म्हणजे बुद्धी भ्रष्ट झालेला प्रकार होता, माझं कामच देत नव्हतं हे शरीर, असं होतं.
अरे वा, असं म्हणजे इतकं तुम्हाला अगदी डिप्रेशन मध्ये गेल्यासारखा त्रास जाणवत होता आणि आता एक महिन्याच्या औषधामध्ये आपल्या तुम्हाला अतिशय सुंदर रिझल्ट आलेला आहे एका डोसमध्ये.
हो हो हो. सुंदर रिझल्ट आला.
अरे वा वा, सुंदर सुंदर सुंदर.
हो हो.
तुमचं अभिनंदन आहे साहेब, कारण इतकं रिझल्ट अतिशय छान आलेला आहे तुम्हाला, कारण तुम्ही पथ्य पाणी पण अतिशय सुंदररित्या सांभाळलेलं दिसतंय.
हा सर, अभिनंदन आहे. हा.
तर कसं आहे, सद्गुरुदेव सोशल फाउंडेशन संचलित पारंपरिक आयुर्वेदिक सेवापीठ pattankodoli या ठिकाणी वैद्यराज पुरुषोत्तम निरंकारी यांच्याकडून तुम्ही एक महिन्यापूर्वी हा डोस घेतलाय ना, अवघ्या एक महिन्यामध्ये तुम्हाला एवढा सुंदर रिझल्ट आलेला आहे. तर तुमची जी मानसिकता होती ती एकदम स्टँडर्ड अतिशय चांगल्या पद्धतीने झालेली आहे. तुम्हाला कुठल्याही पद्धतीचं आता म्हणजे शरीरामध्ये डोक्यामध्ये किलमिश नाही आहे. तुम्ही निखळपणे कामावर तुमच्या जाताय आणि तुम्हाला जे दुष्परिणाम होते ते पूर्णपणे कमी आलेले आहेत. अतिशय सुंदर अभिनंदन आहे तुमचं. आणि इथून पुढच्या कालावधीमध्ये उर्वरित जो डोस आहे राहिलेला तो तुम्ही पूर्ण करावा अशी अपेक्षा व्यक्त करतो.
अगदी काळजीपूर्वक घेणार.
आणि अगदी बरोबर. आणि म्हणजे या तुम्हाला रिझल्ट आल्यानंतर तुम्ही तुमच्या अवतीभोवतीचे जे लोक आहेत, पीडित त्रासानं ग्रासलेले लोक आहेत, भरपूर लोक आहेत ना अवतीभोवती, तर त्यांना पण तुम्ही अतिशय चांगल्या प्रकारे औषध मिळावं अशा दृष्टीनं तिथपर्यंत जनजागृती करावी लोकांच्या पर्यंत अशी अपेक्षा व्यक्त करतो. म्हणजे तुमच्याकडून जरा समाजसेवेचं पण काम होईल, ते पण तुमच्या एक पुण्याईचा भाग आहे.
बर.
तर चार लोकांना तुम्ही या सेवा सुविधेचा प्रचार प्रसार करावा ही विनंती करतो. तर तुमचं नाव काय सर म्हणलात?
विलास राजाराम पाटील.
विलास राजाराम पाटील, राहणार कसबा सांगाव, तालुका कागल, जिल्हा kolhapur, बरोबर आहे?
बर.
अच्छा, ओके सर. तर साहेब तुमचा मोबाईल नंबर किती?
9763428324.
सर तुमचा मोबाईल नंबर 9763 42 83 24.
42 83 24.
तर अतिशय सुंदर. तुम्ही येणाऱ्या कालावधीमध्ये येणाऱ्या काळासाठी अनेको लोकांना इथपर्यंत येण्यासाठी प्रेरित करावं, इथपर्यंत येऊन त्यांना त्रासातून मुक्त करण्यासाठी तुम्ही पण त्याचे हिस्सेदार व्हावं अशी अपेक्षा व्यक्त करतो. इथून पुढच्या भावी काळामध्ये तुमच्या निरोगी आयुष्याविषयी शुभेच्छा देतो तुम्हाला. धन्यवाद.
धन्यवाद.
धन्यवाद सर. धन्यवाद.
अवश्य भेट द्या. वैद्यराज डॉक्टर पुरुषोत्तम निरंकारी, मोबाईल 7447546759. पत्ता: फरांडे बाबा गादीजवळ, श्री विठ्ठल बिरदेव मंदिर समोर, main road, Don cycle repairing दुकानच्या पाठीमागे, pattankodoli, kolhapur, पिनकोड 416202. वेळ सकाळ 9 ते सायंकाळ 9 वाजेपर्यंत. दर मंगळवारी दवाखाना बंद राहील. आजच आपली अपॉइंटमेंट बुक करा.